अग्नी तेवढाच नियंत्रित असावा की त्यांनी शरीर संरक्षित राहील, पण तोच अग्नी जर स्वतःच फुंकर मारून भडकवला तर तो तुला स्वतःला जाळल्याशिवाय राहणार नाही. जीवनामध्ये मनुष्य जेव्हा वागत असतो, एखादी गोष्ट करत असतो, त्याला कुठली गोष्ट कुठल्या क्षणी सोडायची हे जर कळलं नाही तर ती आगीसारखी भडकल्याशिवाय राहत नाही. म्हणून भगवंतांनी इथं या स्थितप्रज्ञ कर्मामध्ये सांगितलेलं आहे. स्थितप्रज्ञ कर्म, बुद्धिकर्म, सगळं मिळालं, सगळं माझं आहे, मी काहीच घेतलं नाही, वडिलोपार्जित आलंय, आजोबांनी करून ठेवलेलं आहे. पण आपण विचार करत नाही. आजोबांनी घेऊन ठेवलंय तर मग वडिलांना उपभोग का घेता आला नाही? आणि मग वडिलांना उपभोग घेता आला नाही तर मला येईल का? दागदागिने आपण पूर्वापासून बघत आलेलो आहोत. आपण म्हणतो की दोन दोन तीन तीन पिढ्या चाललेले दागिने असतात, पण इतिहास पाहिलात तर ते दागिने एवढ्यासाठी पुढे जातात की ती बाई कुठल्या तरी कारणाने मृत पावलेली असते आणि त्यातनं त्या दागिन्यांचं डिस्ट्रीब्युशन मुलांमध्ये केलं जातं, वाटलं जातं. मग असा जी जेव्हा गोष्ट येते तेव्हा ती गोष्ट आपण स्वीकारू नये, म्हणजे तुमचा बुद्धिकर्म उत्तम आहे, तुमच्या हातनं उत्तम बुद्धी होते, तुमच्या हातनं उत्तम बुद्धी होते असं म्हटलं मी. आणि ती जेव्हा बुद्धी उत्तमरित्या काम करायला लागते तेव्हा तुमची कशावरती आशा राहत नाही. म्हणजे त्या गोष्टीपासून तुम्ही अलिप्त व्हायला शिकलं पाहिजे. तुम्ही तिकडे काहीही करा, मला सांगू नका. आपण त्याच्यामध्ये अधिकारच राहत नाही की त्याला आपण कुठलाही न्याय द्यावा किंवा त्याच्यासाठी आपलं मत प्रदर्शित करावं, त्याला संन्यास म्हटलेलं आहे. जीवनामध्ये आपण घराबाहेर पडलं की परत त्या घरामध्ये आपलं पाऊल पडता कामा नये, त्याला संन्यास आहे. म्हणजे घरात पाऊल बाहेर पडलं आणि बाहेर जाऊन घरच्यांशी कंटिन्यू जर फोनवर कॉन्टॅक्टमध्ये राहिला तर त्याला कर्म किंवा त्याला संन्यास म्हणत नाही. माझे एक ओळखीचे आहेत, नर्मदा परिक्रमेला गेले, नातेवाईक आहेत, दोघं जण मित्र नर्मदा परिक्रमेला गेले. दोघांनी ठरवलं की अनवाणी करायची. यांनी नंतर पायाचं कारण काढून पायात घालायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आपण जेव्हा बरोबर जातो, काय गंमत असते बघा, काय काय असतं की भगवंताची क्रियाच अशी असते, क्षणोक्षणी परीक्षा. घरातनं मनुष्य दोघं म्हणून बाहेर पडतो, आणि तिथं गेल्यानंतर असं लक्षात येतं, नियम अटी नियम दोघांनी एकत्र सगळं सारखं, की करताना नाही माझ्या पायाला लागले म्हणून आपण त्याच्यामध्ये घालायचं आणि समोरच्याच्या पुढे चालणं सुरुवात करायची. आणि मग त्याच्यामध्ये त्या परिक्रमेचा नियम सांगायचा की कोणासाठी थांबायचं नाही. पण भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा, अरे हे भगवंता अर्जुना, तू जर तुझ्या बरोबरच्या व्यक्तीला जर बरोबरच घेऊन गेला नाही, त्याची जर तू काळजी केली नाही, तर त्या कर्माचं फळ उत्तम नाही वाईट मिळणार रे, कारण तू स्वार्थी झालास. आणि मग पुढे गेले आणि ते त्या दुसऱ्या बिचाऱ्याने मोबाईल घेतलेला नव्हता आणि हे मात्र संध्याकाळी त्याच्या घरी संपर्क करायचे आणि व्यवस्थित बोलायचे. परिक्रमा काही पूर्ण झाली नाही, वडिलांचं निधन झालं. मग नियम असा सांगतो, तुमच्या जीवनामध्ये कितीही घोर संकट येवो, परिक्रमा परिक्रमा तुम्हाला ही पूर्ण करायलाच लागते, कारण हा भगवंताचीच खेळी असते की तो परीक्षा बघत असतो, हा त्याला उतरतोय का नाही उतरतोय. आणि दुसऱ्याने पूर्ण केली, अनवाणी केली, नोकरी सोडली होती ती त्याला नोकरीही परत मिळाली, उत्तम प्रकारे परिक्रमा झाली, एकाची झाली एकाची झाली नाही. हे उदाहरण मुद्दाम इथे एवढ्यासाठी सांगतोय की भगवंतांनी जसं अर्जुनाला सांगितलंय की बुद्धी कर्म हे जर मनुष्याने स्वीकारलं नाही तर मनुष्याने केलेल्या कृतीला अर्थ राहत नाही, त्या तुम्ही जेवढ्या परिक्रमेने चाललाय त्याचा उपयोगच होत नाही, अर्थच राहत नाही काही. मग मी काय सोडतोय, फक्त भगवंतांनी एवढंच सांगितलं, सगळं सोडाच आहे. मग हे सोडण्यापाठीमागं सुद्धा जर तुमचं कुठला स्वार्थ असेल तर ते सोडणं होत नाही, अडकणं होतं. एखाद्या गोष्टीला, एखाद्या माणसाला आपण म्हणतो की हे घे, तुला हे करताना तुला भूक लागली ना रे, हे 100 रुपये घे, खा काहीतरी, समाधान कर, उत्तम कर्म. पण मी 100 रुपये दिले म्हणून त्याचं पोट भरलं, हा मनामध्ये विचार राहणं वाईट कर्म. मग अर्जुना, अशा गोष्टी तुला शोभत नाहीत. समोरचे कोण आहेत हे विचार करणं तुझं कामच नाहीये. उत्तम कर्म तेच जो फक्त भगवंताने नियम जे ठरवून दिलेले आहेत त्याच्यावरती जो चालतो तोच फक्त स्थितप्रज्ञ बुद्धिमान कर्म करणारा ओळखला जातो.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.